आज आपण पाहतोय स्टोरी ऑफ डी आणि आज डेट आहे फोर्थ सप्टेंबर है ना, टू थाउजंड ट्वेंटी फोर. आणि त्यामुळं फोर्थ सप्टेंबरसाठी मी आज तुम्हाला लर्न करण्यासाठी फोरचा टेबल दिलेला आहे. ठीक आहे. सर्वप्रथम आपण हा फोरचा टेबल रीड करू. ठीक आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही सर्वजण रिपीट करायचं. ठीक आहे. Four one are four, sorry, इथं वन लिहिले ना आपण, इथं फोर पाहिजे. हा, Four one are four, four two are eight, four three are twelve, four four are sixteen, four five are twenty, four six are twenty four, four seven are twenty eight, four eight are thirty two, four nine are thirty six, four ten are forty. हा टेबल आपण आता म्हणला. मला काय करायचं आहे, हा टेबल लिहून काढायचा आहे फाईव्ह टाइम्स आणि फाईव्ह टाइम्स लिहून हा लर्न करायचा. आपण पुढे चालूया. आज फोर्थ सप्टेंबर आहे आणि आपले जे काही इंग्रजीचे अल्फाबेट आहेत ते किती आहेत? ट्वेंटी सिक्स. आणि ट्वेंटी सिक्स आहेत. आज डेट किती आहे? फोर. फोर डेट असल्यामुळे आपण फोरचा टेबल घेतला, बरोबर आहे. आणि ट्वेंटी सिक्स अल्फाबेटमध्ये फोर नंबरला डी हा अल्फाबेट येतो. कोणता अल्फाबेट येतो? डी. तुम्हाला ज्यावेळेस N T S, M T S, competitive exam ज्यावेळेस द्यायच्या असतात त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीचे क्वेश्चन्स येतात आणि त्या क्वेश्चन्समध्ये जर आपल्याला अल्फाबेटचे नंबर्स माहीत असतील तर आपल्याला पटकन तो क्वेश्चन सोडवता येतो. यासाठी अल्फाबेटमध्ये कोणता अल्फाबेट किती नंबरला आहे हे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे, म्हणून आपण आपला हा प्रयत्न आहे. यासाठी लक्षात ठेवायचं, ट्वेंटी सिक्स अल्फाबेटमध्ये फोर नंबरला डी हा अल्फाबेट आहे. कोणता अल्फाबेट आहे? डी. चला तर आपण या डी ची स्टोरी आज आपण पाहूया. ठीक आहे. डी ची स्टोरी पाहत असताना डी लाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण? ड आणि द असं सुद्धा आपण म्हणतो. तर आपण काय करूया, ड आणि द दोन घेण्यापेक्षा ड आपण घेऊया. यासाठी ड जो आहे हा लिहिला मी, काय लिहिला? ड. हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला?
हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला? हा काय लिहिला? ड. ड. किती ड झाले बघा बरं. One two three four five आणि हा फोर्टीन. फोर्टीन ड झाले. फोर्टीन ड म्हणजे चौदा खडी. चौदा खडी म्हणजे प्रत्येक मराठी अक्षराचे चौदा प्रकार पडतात, बरोबर आहे? म्हणून त्याला चौदा खडी आपण म्हणतो. आता या ड ला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो रे? डी म्हणतो. म्हणून आपण या ड चं जे इंग्लिश आहे ते पण लिहून काढू आपण. D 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 D. Okay, इथपर्यंत काही अवघड आहे का? ड ला डी म्हणतात हे आपल्या लक्षात आलं. आपण चौदा वेळेस मराठीतला ड लिहिला आणि चौदा वेळेस इंग्रजीमधला डी लिहिला, बरोबर आहे. आता आपण याला जोडायचंय अवयव, याचा करायचा आपल्याला मेकअप, या याचा करायचा आपल्याला शृंगार, है ना? मेकअप करायचा आहे. मग मेकअप करायला काय काय करावं लागेल? त्याचे अवयव त्याला जोडावे लागतील. काय जोडावे लागतील? त्याचे अवयव. अवयव म्हणजेच त्याचा शृंगार, अवयव म्हणजे त्याचा मेकअप. आता अवयव त्याला जोडल्यानंतर त्याचा उच्चार कसा होतो, है ना, त्याच्यामध्ये बदल कसा होतो हे आपण या अगोदर सुद्धा पाहिलंय आणि आता डीच्या बाबतीमध्ये सुद्धा, या डच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण पाहू. पाहायचं का? चला पाहूया. बघा, ड आहे तर ड हा ड आहे, मूळ मूळाक्षर ड. मूळ काय आहे त्याचं? ड. मूळाक्षर काय? ड, डी. आता या ड ला आपण काना जोडू. काय जोडू? ड चा काय झाला? डा. आणि इथं काना जोडला म्हणून इथं आपण ए जोडू. कान्याला ए म्हणतात. डी ए म्हणजेच डा. हा जो ड आहे याला आपण वेलांटी जोडली, काय झाला? डी. याला दुसरी वेलांटी जोडूया, डी. याला पहिला उकार जोडला, डू. याला उकार म्हणतो आपण, आहे की नाही? आता याला दुसरा उकार जोडूया, याला दुसरा उकार म्हणतात, म्हणून याचा उच्चार झाला डू, है ना. आता या ड ला मात्रा जोडू, याला मात्रा म्हणतात बघा, डे. मात्रा जोडला, डे झाला. याला दोन मात्रे देऊ आपण, काय झाला? दै. आता याला एक काना आणि एक मात्रा जोडला, डो. काय झाला? डो. याला एक काना आणि दोन मात्रे जोडले, डाऊ. आणि याला अनुस्वार दिला, डन. आणि याला विसर्ग दिला, डहा. आणि याला अर्धा चंद्र काढला, डॅ. आणि याला काना दिला आणि पुन्हा अर्धा चंद्र काढला, डॉ. याचे अवयव आपण जोडले, फरक काय पडला तुम्ही लक्षात घेतला, मी तुम्हाला तो पडलेला फरक वाचून दाखवला. आता जसा याच्यामध्ये फरक पडला तसा या इंग्रजी अल्फाबेटमध्ये सुद्धा फरक पडेल की नाही पडेल? स्वरा पडेल की नाही पडेल? हम्म तिकडे पाठीमाग पडेल की नाही पडेल? सोहम पडेल ना? दिनेश पडेल की नाही? कसा पडतो बघा. ड आहे, ड ला डी आहे, याला काना दिला म्हणून ए जोडला. वेलांटीला काय लिहितात इंग्लिशमध्ये? आय. पहिल्या वेलांटीसाठी आय, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई. बघा हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. पहिली वेलांटी आय, दुसरी वेलांटी डबल ई. पहिला उकार यू, दुसरा उकार हा डबल ओ, एक मात्रा ई, दोन मात्रे ए आय, बरोबर. आता एक काना एक मात्रा ओ, एक काना दोन मात्रे ए यू. बघा अनुस्वार ए यम आणि विसर्ग ए एच
A D
ॲ डॅ ॲ
A D
ए डॅ, है ना. आणि ह्याला डॉ. आता या ठिकाणी बघा, इथं कान्यासाठी ए घेतला, इथं सुद्धा या अर्ध्या चंद्रासाठी ए आलेला आहे. इथं एक काना एक मात्रा यासाठी सुद्धा आपण ओ घेतलाय, इथं डॉ साठी सुद्धा आपण काय घेतलाय? ओ घेतलेला आहे. मग हे वापरायचा कधी? तो प्रसंगानुसार आपण वापरावा वापरावा लागतो. तुमच्या ते लक्षात येईल ज्या ज्यावेळेस आपण ते लिहू. ठीक आहे, आलं लक्षात? आता याचं वाचन घेऊ आपण. ड डी डा D A D D I D
D double
D double E do D U do D double O day D E dai D A I dough D O डौ D A U डम डी ए एम दहा डी ए एच डॅ डी ए आणि डॉ डी ओ. आलं लक्षात? आता मी तुम्हाला काय करणार, याच्यावर आधारित काही मराठी शब्द या ठिकाणी मी लिहून देणार. त्या मराठी शब्दाचं तुम्हाला इंग्रजीमध्ये काय करायचंय, रूपांतर करायचं. करताल का? चला देतो तुम्हाला. ड
डमरू
डमरू. डा पासून काय होईल?
डाकू
डाकू. चला डाकू. हा, डी पासून
D D S D
D
D D
D D चा काय होईल रे?
D
deep. दुसरा डी
डीज
कडी. हा D.
D J D J
Do डुबरा डुबरा. दुसरा डू
डुकरा
कडू. हा दुसरा डू. पहिला डे, एक मात्रा डे डे
डेस डेस
डे क. दुसरा डे
डाई
दै पासून सांगा.
सैर
नाही दै.
तैरी
तुम्ही तुम्ही लिहा आता, मला काय आठवत नाहीये. डो डो बाल डोबाल.
डोबाल सर
डौ
डाऊन डाऊन
डौल डम
डाऊन
डम ब रू
डमरू.
डॅ,
Yes.
Daddy, डॉ, Doctor.
Dog. Doctor.
बघा, प्रत्येक एका अक्षरापासून मी एक एक मराठी शब्द लिहिलाय. आता या मराठी शब्दाचं तुम्हाला इंग्रजी स्पेलिंग तयार करायचं आहे. Are you ready for that? त्यानंतर मी तुम्हाला काय करणार आहे, डी पासूनचे फाईव्ह वर्ड्स मी देणार आहे पाठ करण्यासाठी आणि त्या फाईव्ह वर्ड्स पासून आपण काय बनवणार आहोत? इंग्रजी वाक्य. सध्या तुम्ही हे लिहून घ्या. स्टार्ट.